नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये एक अंकी संख्येची बेरीज पाहिली होती, तर आपण आज या व्हिडिओमध्ये दोन अंकी संख्येची बेरीज पाहायची आहे. बघा मुलांनो, तुम्ही जर अजून तुम्हाला आता तुम्ही दुसरीमध्ये जात असाल, तिसरीमध्ये, चौथीमध्ये, पण तुम्हाला अजूनही दोन अंकी संख्येची बेरीज करता येत नसेल, बिन हातच्याची बेरीज याला म्हणतात, जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही या सुट्टीमध्ये ही बेरीज, ही उदाहरणे नक्की लिहायची आहेत, नक्की सराव करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, आपण दोन अंकी संख्येची बेरीज बघतोय आणि उदाहरण पहिलं आहे 25 अधिक 24. तर दोन अंकीची बेरीज करताना दशक आणि एकक दोन कप्पे आपल्याला आखून घ्यावे लागतात. एक दशकाचा कप्पा आणि एक एककाचा कप्पा. एककाच्या कप्प्यामध्ये एकच संख्या लिहायची असते आणि दशकाच्या संख्येमध्ये पण एक संख्या लिहायची असते, पण त्यामध्ये जर उत्तर 2 आलं, म्हणजे दोन संख्या आपल्या आल्या, तर इथं आपण दोन संख्या लिहू शकतो, पण इकडं एककामध्ये एकच संख्या लिहायची असते. आता इकडं 25 अधिक 24 ही संख्या दिलेली आहे, यामध्ये 2 दशक आणि 5 एकक, हे आहे 2 दशक 5 एकक अधिक 2 दशक 4 एकक. तर दशक दशकाच्या कप्प्यात लिहायचं, एकक एककाच्या कप्प्यात लिहायचं. आपण पहिल्यांदा याची मांडणी करूया. इथं दिलेलं आहे 25 2 दशक 5 एकक, 2 दशक आहे 5 एकक आहे, अधिक चिन्ह आहे, इथं आपण अधिक चिन्ह द्यायचं. त्यानंतर 2 दशक 4 एकक, 2 दशक 4 एकक, अशा प्रकारे आपण मांडणी केलेली आहे. आता कधी पण गणित सोडवताना एककाच्या साईडनं आपल्याला लिहायचं असतं. कधी पण आपण लिहितो गणित तेव्हा आपण पहिल्यांदा एककांची बेरीज करायची आणि मग दशकांची बेरीज करायची असते. एकक म्हणजे काय, तर सुट्टे पैसे असतात, सुट्टे पैसे, सुट्टे मनी. आणि दशक म्हणजे काय, तर बंदे पैसे किंवा 10 मण्यांची एक माळ असते, त्याला आपण दशक असं म्हणतो. तर बेरीज करताना पहिल्यांदा एककाकडून करायची. हे 5 आहे आणि खाली 4 आहे, तर पहिल्यांदा 5 आहे, आपण 5 बोटे काढायची, खाली 4 दिलेलं आहे, 4 बोटे काढायची. 5 आणि 4 मोजायचे आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9. उत्तर आपल्याला आलेलं आहे 9. तर यामध्ये आपण 9 असे लिहायचं आहे. आता इकडे दिलेलं आहे 2 अधिक 2, 2 मध्ये 2 मिळवायचं, 2 आणि 2 यांची बेरीज आपल्याला करायची आहे. 1 2 3 4, उत्तर आपलं आलेलं आहे 4. जर तुम्हाला असं येत नसेल तर तुम्ही 5 रेषा काढू शकताय. इथं वर 5 आहे, 1 2 3 4 5, इथं खाली 4 आहे, तुम्ही 4 रेषा काढू शकता. 1 2 3 4 आणि हे सगळं मिळून मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9, इथं आपण लिहिलेलं आहे 9. तसंच इकडं पण करायचं आहे. इथं 2 आहे, 2 रेषा काढायच्या, इथं 2 आहे, 2 रेषा काढायच्या.
2 आणि 2 सगळं मिळून मोजायचं. 1, 2, 3, 4. इथं आपण लिहिलेलं आहे 4. चला, एक उदाहरण झालेलं आहे. एकदम सोपं आहे बाळांनो, तुमचा सराव केला तर तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. आता इकडं आपण दुसरं उदाहरण बघायचं आहे. सेम हीच प्रोसेस इकडं करायची आहे. 2 दशक आहे, 2 एकक आहे. दशक दशकाच्या कप्प्यात लिहायचं, एकक एककाच्या कप्प्यात लिहायचं. 2 दशक 2 एकक, अधिक चिन्ह इथं अधिक चिन्ह द्यायचं. 3 दशक 5 एकक. हे बघा, 3 दशक 5 एकक. पहिल्यांदा आपण मांडणी केलेली आहे. आता एककाच्या साईडनं आपल्याला मोजायचं आहे. हे 2 आहे, 5 आहे. 2 आणि 2 आणि 5 आपल्याला मोजायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आपलं उत्तर आलेलं आहे 7. इथं लिहायचं 7. त्यानंतर इथं आहे 2, खाली आहे 3. 2 आणि 3 आपल्याला मोजायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. इथं आपण लिहायचं 5. बघा, तुम्हाला असं येत नसेल तर इकडं आपण ज्याप्रमाणे केलं तसं आपण करू शकतो. इथं 2 आहे, 2 रेषा मारायच्या, खाली 5 आहे, 5 रेषा मारायच्या. 1, 2, 3, 4, 5. सगळं मिळून मोजायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. इथं उत्तर आलेलं आहे 7. इकडं पण तसंच करायचं. इथं 2 आहे, 2 रेषा मारायच्या, खाली 3 आहे, 3 रेषा मारायच्या. 1, 2, 3. सगळं मिळून मोजायचं. 1, 2, 3, 4, 5. इथं आपण 5 लिहिलेलं आहे. बघा बाळांनो, या सुट्टीमध्ये तुम्ही तुमची अभ्यासाची लिंक तुटू नये त्यामुळे तुम्ही दररोज अशा गणितांचा घरी सराव केला पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्यापुढे आपण 2 अंकी संख्येची वजाबाकी पाहणार आहोत. धन्यवाद.